तुम्ही तरुण आहात, एवढ्या लहान वयात अध्यक्षपदासाठी निवडणूक लढवायचं ठरवले, त्यामागचं कारण आणि प्रेरणा काय आहे?
यामागची प्रेरणा माझे आई वडील, माझा समाज बांधव, माझा मित्रपरिवार, या पा या पाथर्डी शहराच्या समस्या, म्हणून मी अध्यक्षपदासाठी फॉर्म भरत आहे.
पाथर्डी शहरातील कोणत्या तीन समस्या सर्वात गंभीर वाटतात? आणि
पाथर्डी शहरातील अनेक समस्या आहेत, पण तीन समस्या अशा आहेत की जे पाथर्डी शहरामध्ये नगरपालिकेचं कुठल्याही प्रकारचं शौचालय नाही, कुठल्याही प्रकारचं म्हणजे लेडीजला म्हणजे सुरक्षित नाही लेडीज कोणतीही प्रकारची, पिण्याचं पाणी खराब येतं प्रत्येक नळाला, गटरीच्या पाण्यासारखा वास येतो त्याचा. बाकीचा अजून खूप समस्या आहेत, पण त्या
रस्ते आणि स्वच्छतेच्या समस्याबाबत समस्येबाबत तुमचं मत काय आहे?
पाथर्डी शहरातील स्वच्छ पाणी देण्याचा प्रयत्न करीन. पाथर्डीत जी पेठ आहे जी उद्ध्वसलेली आहे तिला मी पूर्णपणे चांगली पेठ बनवण्याचा प्रयत्न करीन. ती सगळी म्हणजे सगळ्या समाज बांधवांना मी सगळ्यांना मदत वगैरे करीन. आता बरेच काही प्रश्न आहेत ते पण नुसते आश्वासन देत नाही, पण मी माझ्या ज्यावेळेस हाता हातात सत्ता येईल मी त्यावेळेस नक्की तुमचा काम करीन. एक
तुम्ही अ, भाजीपाल्याचा व्यापार करता, त्यामध्ये अ, अ, किंवा तुमच्या अ, शेतकऱ्यांना किंवा ज्या सहकारी आहेत त्यांना क- कुठल्या कुठल्या समस्याचा नि- प्रश्न प- म्हणजे समस्या निर्माण होतात आणि त्यांना को- कुठल्या अ, समस्येपासून तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न कराल?
आता बाजार करी बाजार करायला येतात ते शेतकरी, त्यांचा भाई माल असन काही, त्यांना हमी भाव भेटत नाही, त्यांना खूप काही भाव मिळवून देण्याचे प्रयत्न करीन.
पाथर्डीकरांनी एका युवकावर विश्वास ठेवावा यामागचं तुमचं एक वाक्यातील कारण काय आहे?
पाथर्डीकरांनी एका युवकावर विश्वास यामुळे ठेवावा की आम्ही तरुण पिढी आहे, तरुण पिढी प्रत्येक वार्डा एक गणित आम्ही एक बॉडी तयार करणार. त्या बॉडीवर सोशल मीडियाद्वारे आम्हाला ज्या नागरिकांच्या अडचणी आहेत त्या व्हॉट्सअप ग्रुपवर म्हणा ते एक तयार करणार, त्याच्यावर सगळ्या ग्रुपवर अडचणी त्या नागरिकांच्या सोडवायचा सोडवण्याचा प्रयत्न करणार. आम्ही तिथं जाऊन दुसऱ्या दिवशी तिथं जाऊन त्या अडचणी पूर्णपणे सोडायचा प्रयत्न करू आम्ही.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.